काल दिनांक 31 ऑगस्ट रोजी कुपवाड शहरात प्रथमच सनीभाऊ धोतरे युथ फाउंडेशन कुपवाड यांच्या वतीने दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडीचे बक्षीस 1,11,111 रुपये ठेवण्यात आले. या दहीहंडीस गोडी विहीर तालीम मंडळ तसेच अक्षय प्रेमी या दोन गोविंदा पथकाने सहभाग घेतला होता. या दहीहंडीच्या सुरुवातीस प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी पुण्याच्या सारा पुणेकर व स्नेहा पिंपरीकर यांचे लावणी नृत्य सादर करण्यात आले. कुपवाड शहरातल्या नागरिकांनी ही दहीहंडी पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कार्यक्रमास काँग्रेस कमिटी जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील हे उपस्थित होते. तसेच काँग्रेसचे अनेक नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहीहंडी कार्यक्रमाच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुरावस्थेबद्दल तसेच महाराष्ट्रामधून महिला भगिनीवर होत असलेल्या अत्याचाराबद्दल 2 मिनिट मौन बाळगून संवेदना व्यक्त करण्यात आली. दहीहंडीची सुरुवात गोडीविहीर तालीम मंडळ शिरोळ या गोविंदा पथकाच्या सलामीने सुरुवात करण्यात आली. गोडीविहीर तालीम मंडळ गोविंदा पथक व अक्षय प्रेमी गोविंदा पथक या दोन्हीही पथकांना संधी देण्यात आली. गोडीविहीर तालीम मंडळ गोविंदा पथक हे बक्षिसाचे विजेते ठरले.
कारण त्यांनी बोलावलं नसतं तर एवढं प्रेम मला मिळालं नसतं, म्हणून त्यांचे मनापासून आभार. आणि एकदा आवाज होऊन जाऊ दे मग. या सगळ्या प्रेमासाठी एक छोटी रायटर आहे मी. आवडलं तर नक्कीच टाळ्या होतील अशी आशा करते. आप आए तो बहार आई इस भरी शाम को, आप आए तो बहार आई इस भरी शाम को, बुलाते रहना और याद रखना स्नेहा पिंपरीकर के नाम को, स्नेहा पिंपरीकर के नाम को. असाच आशीर्वाद, प्रेम, सपोर्ट माझ्यासारख्या सगळ्या कलाकारांवर असू दे. धन्यवाद.